दुसरी सुद्धा महत्वाचीच बातमी आहे. मुंबईत मनसे कार्यकर्त्यांचं आंदोलन सुरू आहे. वरळीतल्या कोस्टल रोडच्या कामासंदर्भात मनसेनं हे आंदोलन छेडलेलं आहे. कार्यकर्त्यांनी हे काम बंद पाडलेलं आहे. वरळीच्या कोस्टल रोडचं काम मनसे कार्यकर्त्यांनी बंद पाडलंय. संप मिटत नाही तोपर्यंत कोस्टल रोडचं काम बंद ठेवण्याचा इशारा देण्यात आलाय. बेस्टच्या संपावर आधी तोडगा काढा आणि नंतर कामाला सुरुवात करा अशी मनसेची मागणी आहे. याविषयी अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी विनायक डावरुंग यांच्याकडून. विनायक, काय अधिक माहिती या संदर्भात?
लागवे, आपण जर पाहिलं तर बेस्टचा संप जो आहे तो सातव्या दिवशी सुरू आहे. shivsena कुठेतरी बेस्ट संपाबाबत निष्फळ ठरते, कुठेतरी तोडगा काढत नाहीत आणि त्याचप्रमाणे shivsena एकीकडे कोस्टलला कोट्यवधी रुपये देते, परंतु बेस्ट कामगार जो आहे किंवा ही लाईफ लाईन आहे ती वाचवण्यासाठी कुठेही shivsena मदत करत नाहीत आणि त्याच्याच निषेधार्थ जे आहे ते हे आंदोलन मनसेकडून करण्यात आलं. वरळीमध्ये जे आहे कोस्टलचं काम सुरू आहे, कोस्टलचं काम मनसेकडून बंद करण्यात आलं. मनसेने इशारा सुद्धा दिला होता की सोमवार सोमवारी आम्ही खळखटाक दाखवू आणि त्याच अनुषंगाने आपण जर पाहिलं तर वरळीतलं सगळं संपूर्ण काम जे आहे ते कोस्टलचं बंद केलं आणि शिवसेनेचा कुठेतरी निषेध केला. shivsena फक्त प्रकल्पांसाठी पैसे देते, परंतु सर्वसामान्य कामगारांना कुठेतरी दूर सारताना पाहायला मिळते आणि त्याचा निषेध जो आहे तो मनसेकडून वरळीमध्ये करताना पाहायला मिळाला. लागवी.
निश्चित विनायक, धन्यवाद तुम्ही दिलेला एकूणाच या सविस्तर माहिती करता.